वळूया पुढल्या बातमीकडे. विरोधक आहेत की गांडूळ? अजित पवारांनी विरोधकांची पिसं काढली. अक्षय शिंदेच्या चकमकी प्रकरणी बोलले अजित पवार. अजित पवारांनी नक्की काय म्हटलंय आपण पाहूया.
की त्याला जन्मठेप द्या, पण ती लवकर गेला, म्हणजे तशी मागणीच होती. मी त्याचं समर्थन करत नाही. स्वसंरक्षणाकरता केलं असं पोलीस सांगतायत, त्याची चौकशी त्या ठिकाणी होईल. पण आता विरोधक म्हणतायत ह्याला का मारला? अरे तुम्हीच म्हणत होता की असली माणसं नाही पाहिजे, यांना फाशी द्या, फाशी द्या, आणि तुम्हीच पुन्हा असं बोलता. म्हणजे गांडुळासारखं झालं ना दोन्ही बाजूनी, इकडं चाललंय का इकडे चाललंय कळतच नाही. असं कसं चालेल? अरे त्यांनी त्या दोन मुलींवर अन्याय अत्याचार केला, त्या बारक्या मुली, छोट्या मुली, ह्या हरामखोराला नराधमाला लाज वाटली नाही?